नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या महत्त्वाच्या कोर्सेसच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आपण गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करतो. त्या संदर्भातले महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आपण नेहमी अपडेट करत असतो. सो पहिल्यांदा जर आपण चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुमच्या पुढच्या येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला नक्की हेल्प होईल. चला तर आपण महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एन टी एकडनं काल रात्री उशिरा एक महत्त्वाची पब्लिक नोटीस जी ती रिलीज झालेली होती. नोटीस कशा संदर्भात होती तर नीटच्या जो काय आपण प्रवेश प्रक्रियेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि त्यामध्ये जर आपले काही डिटेल्स चुकलेले असतील तर त्यात करेक्शन करण्याच्या संदर्भाने ही नोटीस जी तर एन टी एकडनं पब्लिश झालेली आहे. नोटीस आपण एकदा वाचूया आणि मग या माध्यमातून नेमके कोणते बदल आपण करू शकतो, त्याचे फायदे काय होतील किंवा ऑलरेडी आपण फॉर्म भरलाय त्यामध्ये जर जी काय कॅटेगरी मेन्शन केली ती जर बदलायची असेल तर काय होऊ शकतं, पुढे काय फायदे होतील, अशा सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहोत. सर्वप्रथम नोटीस काय सांगते, correction in particulars of the online application form for the NEET eligibility cum entrance test two thousand twenty four. The National Testing Agency will conduct the, हे कुठे कुठे परीक्षा होणार त्या संदर्भात आहे. Examination session duration of for correction in particulars, दोन प्रकारचं करेक्शनच्या संदर्भाने गाईडलाईन दिलेली आहे. एक आहे अकरा एप्रिलपासून बारा एप्रिलपर्यंत as per the annexure I, म्हणजे आपल्याला जर आपण नीटचं ब्राउचर डाउनलोड केलं तर त्यामध्ये पेज नंबर सिक्स्टी फाईव्हवर अनेक्झर आय जे आहे ते दिलेलं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही जो फॉर्म भरला आहे ऑलरेडी त्यामध्ये तुमचं जेंडर असेल, कॅटेगरी असेल किंवा इतर कुठलं विषय असेल जो तुम्ही फॉर्म भरताना तुमच्याकडून चुकला आहे, कुठलेही डिटेल्स असू शकतात, तुमचा ॲड्रेस असेल, तुमचं अकॅडमिक्स डिटेल असतील, ते चुकलेले असतील तर ते करेक्शन करण्याच्या संदर्भाने तुम्हाला इथे एक संधी उपलब्ध झालेली आहे. एन टी एनं ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे की वन टाईम फॅसिलिटी असेल, यानंतर करेक्शन विंडो जी आहे तर यापुढे ओपन होणार नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांना एक आव्हान असेल की आपण आपलं ऑफिशियल जे काय लॉग इन I D आहे, म्हणजे ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ वापरून लॉग इन करा आणि तुमचा फॉर्म एकदा व्यवस्थित पाहून घ्या. जर आपण फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे तर काही अडचण नाही, परंतु जर आपल्या फॉर्ममध्ये एखादी मिस्टेक झालेली असेल तर ती दुरुस्त करायची ही तुम्हाला नामी संधी आहे आणि शेवटची संधी आहे, यानंतर ही सुविधा तुम्हाला उपलब्ध नसेल. बरं, काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला चेंज करता येणं शक्य आहे आणि त्या केल्या तर फायदे काय होतील ते तुम्हाला सांगतो. एकतर जर एखाद्या विद्यार्थ्यांना आता फॉर्म भरताना जनरल कॅटेगरी टाकलेला असेल तर तो ई डब्ल्यू एस करू शकतो. आता ई डब्ल्यू एसचा फायदा काय होईल, मी मागे पण मला वाटतं बऱ्याचशा एक आठ दहा व्हिडिओच्या पूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, तेव्हा मी सांगितलेलं आहे की जनरल कॅटेगरीमध्ये आणि ई डब्ल्यू एसमध्ये किमान एक ते दोन मार्काचा फरक आहे कट ऑफच्या दृष्टीने विचार केला तर, आणि एक ते दोन मार्क म्हणजे ऑल इंडिया रँकमध्ये जवळजवळ हजार मुलांचा फरक पडू शकतो. सो ई डब्ल्यू एस कॅटेगरी जर तुम्ही टाकली तर त्यामध्ये तुम्हाला भविष्यामध्ये जर ऑल इंडिया कोट्यात तुम्ही पार्टिसिपेट करत असाल तर तुम्हाला तिथं बऱ्यापैकी एक ते दोन मार्काचा बेनिफिट होऊ शकतो, ॲडमिशन मिळायला मदत होऊ शकते. आणि दुसरा फायदा असा आहे की तुम्हाला फीसमध्ये सुद्धा सवलत मिळू शकते. सो जे मुलांनी जनरल कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला ते ई डब्ल्यू एस करू शकतात. अर्थात त्यांचं उत्पन्न मात्र आठ लाखाच्या आत असावं किंवा त्यांना सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट उपलब्ध होतं आहे की नाही याची पण शहानिशा त्यांनी करेक्शन करण्यापूर्वी करावी. दुसरा महत्त्वाचा भाग, आता एखाद्याने E W S certificate already टाकलेला आहे किंवा ई डब्ल्यू एसचा ऑप्शन चूज केलेला आहे, परंतु त्याला असं लक्षात आलं की उत्पन्न जास्त असल्यामुळे त्यांना सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळणार नाही, तर मग त्या मुलांना ही संधी उपलब्ध आहे की त्यांनी जनरल कॅटेगरी करावं. अर्थात जर त्या जनरल कॅटेगरी केल्यामुळे जर फीस काही ॲप्लिकेबल असेल, भरावी लागत असेल, जे काही डिफरन्स अमाऊंट आहे तर ती पण त्याला पे करावी लागेल, तरच मग ते त्याचं करेक्शन जे आहे ते इम्प्लिमेंट होईल. थोडक्यात काय, तर जनरलचं ई डब्ल्यू एस करू शकता, ई डब्ल्यू एसचं जनरल करू शकता. बरं, काही मुलं आहेत की जे फॉर्म भरताना ते जनरल कॅटेगरीमधनं त्यांनी फॉर्म भरलाय, परंतु आता समजा महाराष्ट्रापुरतं विचारात घेतलं तर मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत, त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालंय आणि जर समजा त्यांना असं वाटतं की आता भविष्यात आपल्याला ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट निघेल, व्हॅलिडिटी निघेल, तर ते त्यांचं जनरलचं ओबीसी सर्टिफिकेट ओबीसी कॅटेगरीसुद्धा करू शकते. अर्थात आज तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही आहेत, काही करायचे नाही, फक्त कॅटेगरी बदलू शकता. जर उद्या समजा तुम्हाला महाराष्ट्रात ते डॉक्युमेंट मिळाले नाही तर परत तुम्हाला महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया करताना जनरल कॅटेगरी पण करता येईल, उद्या समजा ओबीसीचं ई डब्ल्यू एस सुद्धा करता येईल. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी बदल बदलण्याची मुभा उपलब्ध आहे. सो आज घडीला तुम्ही या गोष्टीमध्ये ऑल इंडियाच्या फॉर्ममध्ये बदल करू शकता. दुसरा काय बदल करू शकता, उत्पन्नाच्या संदर्भाने. बऱ्याचशा पालकांनी आता उत्पन्न टाकताना बऱ्याचदा काय उत्पन्न टाकताना बऱ्याचदा पालक आपल्या आपल्या सोयीने उत्पन्न टाकतात. काहींनी असं टाकलेलं आहे की एट लॅक अँड अबोव, आणि आता त्यांना वाटतं की नाही आम्हाला महाराष्ट्रामध्ये समजा कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिनल मिळते आणि उत्पन्नाचं सर्टिफिकेट पण आठ लाखाच्या आत मिळते, तर मग आता ऑल इंडियामध्ये तर आपण अबोव एट लॅक केलेलं आहे तर ते बदलता येईल का, तर ते बदलू शकता. का बदलायचं आहे, जर उद्या तुम्हाला ऑल इंडियात जायचं असेल तर तुम्हाला आत्ता जे तुम्ही मेन्शन केलेलं आहे तो डेटा कंटिन्यू राहणार आहे. महाराष्ट्रासाठी तुमचा डेटा बदलू शकतो, कारण तुम्ही महाराष्ट्रात जेव्हा रजिस्ट्रेशन कराल परत सगळे डिटेल नव्यानं भरायचे असतात. मग त्यात नाव असेल, कॅटेगरी असेल, जेंडर असेल, उत्पन्न सर्टिफिकेट असेल, उत्पन्न टाकण्याचा विषय असेल, कॅटेगरी टाकण्याचा विषय असेल, हे सगळे मुद्दे तुम्हाला महाराष्ट्रात बदलता येतील. ऑल इंडियात तुम्ही बदलू शकत नाही. म्हणून ऑल इंडियामध्ये जर तुम्हाला वाटतंय की बाबा तुम्ही उत्पन्न जे जास्त टाकले परंतु आता तुम्हाला सर्टिफिकेट उपलब्ध होत आहे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट सेंटरचं उपलब्ध होत आहे, तर तुम्ही उत्पन्नाची रेंजसुद्धा तुमची चेंज करू शकता. हे सगळं का सांगायचं आहे की कारण बऱ्याचदा मुलांना असं वाटतं की बाबा आठ लाख एट लॅक अँड अबोव टाकलं तर काही अडचण नाही, परंतु जेव्हा तुम्ही ऑल इंडियात जाल आणि जर तुम्ही एट लॅक अँड अबोव उत्पन्न टाकलं आणि तुमचं भले तुम्हाला खूप चांगले मार्क्स आले, तुम्ही गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळालं, पण कॅटेगरी बेनिफिट किंवा फीसमध्ये सवलत मिळणार नाही. म्हणून ज्या ज्या पालकांचा अशी केस असेल किंवा उत्पन्न आठ जर जायचं असेल तर उत्पन्न आठ लाखाच्या पुढे टाकले, पण आता जर तुम्हाला आठ लाखाच्या खाली उत्पन्न सर्टिफिकेट भेटते तर मग मात्र तुम्ही त्याप्रमाणे बदल करून घेणं अपेक्षित आहे. अर्थात हे कुणासाठी, ज्यांना ऑल इंडियात जायचं त्यांच्यासाठी. ज्यांना जायचंच नाही आहे त्यांनी आठ लाख ठेवलं काय, कमी असलं काय आणि जास्त असलं काय, काय फरक नाही पडत. त्यांना महाराष्ट्राच्या प्रक्रियेच्या दरम्यान प्रॉपर रजिस्ट्रेशन करता वेळेस त्यांचं जे ॲक्च्युअल उत्पन्न असेल किंवा जे सर्टिफिकेट त्यांच्याकडे उपलब्ध आहे त्याप्रमाणे त्यांनी फॉर्म भरणं अपेक्षित आहे. सो एक महत्त्वाचा विषय होता हा करेक्शनच्या संदर्भाने. दोन प्रकारचे विंडो या ठिकाणी उपलब्ध असेल. एक असेल अकरा एप्रिल ते बारा April as per the annexure I प्रमाणे, दुसरं असेल अकरा एप्रिल ते पंधरा April only Aadhaar related authentication correction. ज्या आता आपल्याला माहिती आहे आपण नीटचा फॉर्म भरताना आधारचा वापर केलेला आहे, आधारवर ओ टी पी आल्यानंतर फॉर्म पुढे प्रोसीड झाला. बऱ्याचशा पालकांचं असं म्हणणं आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये आधार जे आहे तर आधारमध्ये फर्स्ट नेम म्हणजे प्रथम नाव, वडिलांचं नाव आणि सरनेम अशी सिक्वेन्स आहे. परंतु महाराष्ट्रात शिकणाऱ्या मुलांचं, त्यातल्या त्या स्टेट बोर्डला शिकणाऱ्या मुलांचं डॉक्युमेंट्सवर नाव कसं आहे, पहिले सरनेम आहे, मग फर्स्ट नेम म्हणजे विद्यार्थ्याचं नाव आहे आणि शेवटी वडिलांचं नाव आहे. तर मग याच्यामुळे काय अडचण होईल का? तर नॉर्मली महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत तर काही अडचण होणार नाही. फक्त at the time of exam त्या ठिकाणी जे येतं तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे ज्याप्रमाणे तुमचं हॉल तिकीट येणार आहे तर आधार कार्ड आणि तुमचं हॉल तिकीटवर असलेलं नाव हे सेम असेल आणि मग तुम्हाला ओरिजिनल आधार कार्ड घेऊन जाऊन परीक्षेला सामोरं जाता येईल. प्रवेश प्रक्रियेमध्ये फारसं काही अडचण येण्याचं काही कारण नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जे अकॅडमिक्स डॉक्युमेंट आहेत ते सरनेमपासून सुरू होतात आणि आधार जे आहे सगळ्यांचं ते बऱ्याचदा नावापासून सुरुवात होतं, त्यामुळे फारसा फरक पडत नाही. आणि जेव्हा महाराष्ट्राची प्रक्रिया होईल तेव्हा तर पडणारच नाही. पण ही एक शंका असू शकते पालकांची, विद्यार्थ्यांची की बाबा गाईडलाईनमध्ये दिलेलं होतं की as per the tenth marksheet किंवा सर्टिफिकेट, परंतु आधारप्रमाणे गेल्यामुळं मुलांचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव असं सिक्वेन्सनी फॉर्म भरला गेलेला आहे. वडिला हॉल तिकीट येताना पण नीटचं त्याच पद्धतीने येणार आहे, म्हणून काय अडचण येईल का? तर अडचण काही येणार नाही. फक्त due at the time of exam तुम्हाला तुमचं आधार कार्ड सोबत कॅरी करावं लागेल ओरिजिनल फॉर्ममध्ये आणि रितसर तुम्हाला हॉल तिकीट कॅरी करावं लागेल आणि परीक्षेला सामोरं जाता येईल. सो काही एक अतिशय महत्त्वाची सूचना होती. ज्या मुलांना वाटते की त्यांच्या डेटामध्ये किंवा भरलेल्या फॉर्ममध्ये काही करेक्शन आहे तर उद्या रात्रीपर्यंत ते करेक्शन करू शकतात.
आणि त्यामुळे त्यांचं पुढचं जे येतं विषय म्हणजे काही अडचण होण्याचं काही कारण उरणार नाही. आणि जर फॉर्म योग्य भरलेला आहे तर निवांत राहा, काही करायचं नाही आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचं जर काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करण्यासंदर्भातली ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि ते त्यामध्ये करेक्शन करू शकतील. ठीक आहे, सो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.